मागच्या लेक्चरमध्ये आपण शेतकरी चळवळ बघत होतो. शेतकरी चळवळ इतिहासाची एक कनिष्ठ ज्ञानशाखा आहे आणि त्या ज्ञानशाखेचं प्रतिनिधित्व विविध अभ्यासक करतात आणि या अभ्यासकांचं शेतकरी चळवळीबद्दलचं संपूर्ण स्वातंत्र्य चळवळीदरम्यान किंवा त्याही आधीपासून जी काही शेतकऱ्यांनी चळवळ लढली आपल्या देशामध्ये ते सगळं आपण बघतो आहोत. आज आपण बघणार आहोत शेतकरी चळवळीचे टप्पे. शेतकरी चळवळीचे टप्पे. जसं आपण म्हटलं ना की शेतकऱ्यांची जी चळवळ होती ती खूप मोठी आहे. राष्ट्रीय चळवळीपेक्षा पण जास्त मोठा इतिहास शेतकऱ्यांच्या चळवळीला आहे. तर इतिहासकारांनी आपल्याला आपल्याला म्हणजे त्यांना अभ्यास करायला सोपं जावं यासाठी या शेतकरी चळवळीचे वेगवेगळे टप्पे केलेले आहेत. तर आपण ते टप्पे बघूयात. लिहा नंबर 1 चा प्रथम टप्पा, शेतकरी चळवळीचा पहिला टप्पा असं लिहून घ्या. शेतकरी चळवळीचा पहिला टप्पा आणि या टप्प्याचा कालावधी कुठला होता तर 1920 पर्यंतचा, म्हणजे 1920 आधीपर्यंतचा जो होता तो शेतकरी चळवळीचा पहिला टप्पा आहे. लिहा, काँग्रेसने शेतकऱ्यांचा मुद्दा हाती घेतला नाही. म्हणजे 1920 पर्यंत काँग्रेस पक्षाने कधीच शेतकऱ्यांचा मुद्दा हाती घेतला नाही. काँग्रेसने शेतकरी मुद्दा हाती घेतला नाही. गांधीजींचा उदय झाल्यावर त्यांनी शेतकऱ्यांचा विषय किंवा मुद्दा, शेतकऱ्यांचा विषय किंवा मुद्दा काँग्रेसच्या शेतकऱ्यांचा मुद्दा काँग्रेसच्या कार्यसूचीत आणला. काँग्रेसच्या कार्यसूचीत आणला. पण त्यांचा दृष्टिकोन हा एकत्रित होता. त्यांचा दृष्टिकोन हा एकत्रित होता. म्हणजे हे श्रेय गांधीजींना जातं की गांधीजींनी जो शेतकऱ्यांचा मुद्दा आहे तो काँग्रेसच्या कार्यसूचीत त्याचा समावेश केला. कारण जसं मी आधी पण सांगितलं की त्यावेळी ब्रिटिशांविरुद्ध लढाई जी काही लढली जात होती त्या लढाईचा सगळ्यात महत्त्वाचा घटक पक्ष किंवा घटक कोणी होता किंवा घटक मंच कुठला होता, तर तो अर्थातच काँग्रेस हा राजकीय पक्ष होता. तर गांधीजींनी तो कार्यसूचीत आणला, पण त्याला गांधीजींनी असं काही वेगळं स्थान दिलं नाही. म्हणजे काय, आता समजा ही आहे भारतीय इंडियन नॅशनल मुवमेंट, भारतीय स्वातंत्र्याची किंवा राष्ट्रवादाची चळवळ होती. आता या चळवळीत काँग्रेस समोर कुठले कुठले मुद्दे होते तर विविध होते. समजा आपण म्हणू एक शेतकऱ्यांचा मुद्दा होता, एक व्यापाऱ्यांचा मुद्दा होता, भारतीय अर्थव्यवस्थेचं जी काही ब्रिटिशांनी भारतीय अर्थव्यवस्थेत ब्रिटिशांमुळे जे काही नुकसान होत होतं ते एक आहे. त्याच्यानंतर इंग्रज लोक भारतीय संस्कृतीची, भारतीय शिक्षणाची जी काही मोडतोड करत होते तर शिक्षण हा एक घटक होता. त्याच्यानंतर महिलांचे प्रश्न हा एक घटक होता, नोकरी हा एक प्रश्न होता. तर असे वेगवेगळे विषय काँग्रेस पक्ष हाताळत होता. त्या विषयांमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांना असं काही वेगळं स्थान गांधीजींनी दिलं नाही. काही मुद्दे राजकीय होते, भारताला स्वातंत्र्य देण्याबद्दल किंवा भारतीयांना जास्तीत जास्त नागरी अधिकार देण्याबद्दल, तर असे सगळे विषय होते. मात्र शेतकऱ्यांचा असा कुठला स्पेशल प्रश्न गांधीजींनी कधी मांडला नाही किंवा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने कधी मांडला नाही. पुढचा टप्पा लिहा, द्वितीय टप्पा. पहिला टप्पा 1920 पर्यंतचा, मग द्वितीय टप्पा. हा द्वितीय टप्पा कधीपर्यंत होता? 1930 पर्यंत, म्हणजे 1920 ते 1930 हा दुसरा शेतकरी चळवळीचा दुसरा टप्पा आहे. 1930च्या पुढे 1930 पासून तो सुरू होतो दुसरा टप्पा. लिहा, काँग्रेसने शेतकऱ्यांचे संघटन सुरू केले, पण काँग्रेसने शेतकऱ्यांचे संघटन सुरू केले. संघटन म्हणजे काय, तर एकत्र करायचा प्रयत्न सुरू केला. संघटन, संघटन म्हणजे एकत्र करणे, एकत्र करण्याची क्रिया, संघटन सुरू केले, पण किसान सभा, शेतकरी पक्ष, काँग्रेसने शेतकऱ्यांचे संघटन सुरू केले, पण किसान सभा, शेतकरी प्रश्न, शेतकरी पक्ष यांचा कम्युनिस्टांच्या भूमिकेमुळे स्वबळावर उदय झाला. यांचा कम्युनिस्टांच्या भूमिकेमुळे स्वबळावर उदय झाला. म्हणजे काँग्रेसनी संघटन करण्याच्या पूर्वीच जे काही किसान सभा किंवा शेतकरी पक्ष होते त्यांनी कम्युनिस्टांच्या मदतीने ऑलरेडी स्वतःचं संघटन सुरू केलं होतं किंवा त्यांचा उदय झालेला होता. आता यात एक लिहून घ्या, अखिल भारतीय किसान सभा. अखिल भारतीय किसान सभा 1936. हे कधी स्थापन झाली? 1936 ला स्थापन झाली. पुढे लिहा, सहजानंद सरस्वती. सहजानंद सरस्वती यांच्या नेतृत्वात स्थापन झाली अखिल भारतीय किसान महासभा, किसान सभा 1936 मध्ये सहजानंद सरस्वती यांच्या नेतृत्वात स्थापन झाली. यांनी केलेल्या मागण्या, या किसान सभेने काय मागण्या केल्या? जमीन सुधारणा. नंबर 1 ची यांची मागणी होती की जमीन सुधारणेचे कायदे आणा, जी सुरुवातीपासूनच होती, आपल्याला माहिती आहे, जमीन सुधारणा. नंबर 2, भाडे नियमन. जे जमीन भाडे होतं त्याचं नियमन व्यवस्थित नव्हतं, त्याच्यासाठीचे नियम व्यवस्थित नव्हते, तर त्याचं व्यवस्थित नियमन करा, त्याचं रेग्युलेशन करा, अशी मागणी या अखिल भारतीय किसान सभेची होती. नंतर लिहा, याशिवायच्या इतर शेतकरी चळवळी. याशिवायच्या इतर शेतकरी चळवळी. नंबर 1, तेलंगणातील शेतकरी विद्रोह. तेलंगणातील शेतकऱ्यांनी विद्रोह केला. आता याची डिटेल माहिती किंवा याची फॅक्च्युअल माहिती आपल्याला जे पुस्तक आपण भारतीय स्वातंत्र्य लढ्याचं पुस्तक वाचतो त्याच्यात मिळून जाईल, बिपिन चंद्रांचं. तर मी आधीच सांगितलं की इथे आपण फॅक्च्युअल माहिती घेत नाही बसणार आहोत, तर फक्त त्याच्या मागचा दृष्टिकोन आपण इथे बघणार आहोत. नंबर 2चं बंगाल येथील तेभागा चळवळ, हे आपल्याला माहिती आहे. तेभागा ते भागा चळवळ, ते भागा, ठीक आहे. या चळवळी स्वायत्तपणे, स्वायत्तपणेच्या पुढे कॉमा द्या, स्थानिक स्तरावर कम्युनिस्टांद्वारे प्रेरित होत्या. म्हणजे या चळवळींचे काय वैशिष्ट्य आहेत, हे कुठले कुठले आहे? पहिलं वैशिष्ट्य आहे की या चळवळी स्वायत्त होत्या, कुठल्याही राजकीय हस्तक्षेपांपासून मुक्त अशा या स्वायत्त चळवळी होत्या. दुसरं असं होतं की या स्थानिक स्तरावरच्या चळवळी होत्या, पश्चिम बंगाल असेल किंवा अन्य ठिकाणी तेलंगणामध्ये असतील तर असं. त्याच्यानंतर यांना प्रेरणा कोणी दिली होती तर जी कम्युनिस्ट विचारधारा, जी ज्याला आपण लेफ्टिस्ट किंवा डावी विचारधारा म्हणतो, अशा कम्युनिस्टद्वारे या चळवळी प्रेरित झाल्या होत्या. पुढे लिहा, शेतकरी चळवळीचे मूल्यांकन किंवा मूल्यमापन. या ज्या संपूर्ण स्वातंत्र्य चळवळीच्या काळात शेतकऱ्यांची ही जी चळवळ झाली त्याचं मूल्यमापन आपण करतो आहोत. उत्तर लिखाण करताना हे जे आपण मूल्यमापन बघतो तर शेवटी उत्तराचा समारोप करताना हे असं मूल्यमापन प्रत्येक गोष्टीचं लिहिणं गरजेचं असतं. म्हणजे आपण उत्तर लिखाणाचे जे वेगळे वेगळे पार्ट करतो, समजा जो काही प्रश्न असेल तर प्रश्न लिहिताना प्रश्नामध्ये जे काही कीवर्ड्स विचारलेले असतील त्याच्या आधारे आपण सुरुवातीला काय लिहितो, इंट्रोडक्शन लिहितो. दुसऱ्या टप्प्यात आपण त्याच्याबद्दल इंट्रोडक्शनमध्ये आपण त्याच्यावरची ओव्हरऑल माहिती देतो. दुसऱ्या टप्प्यात आपण प्रश्नामध्ये जे काही विचारलं त्याची थोडी डिटेल माहिती देतो आणि उत्तराचा समारोप करताना आपण इथे काय लिहितो, एक निष्कर्ष लिहितो की एक निष्कर्ष लिहितो की शेवटी याने साध्य काय केलं. कारण उत्तर लिखाणामध्ये हेच अपेक्षित आहे की तुम्हाला त्याच्यातून काय कळलं, आज चालून त्या गोष्टीची उपयुक्तता काय आहे.
म्हणजे आपल्याला त्याच्यातून काय समजलं हे इथे समजतं आणि हे ज्याचं चांगलं असतं, हा निष्कर्ष जो कोणी चांगला लिहितो त्याला उत्तराचे जे मार्क आहेत ते जास्त मिळतात. कारण शेवटी एक सिव्हिल सर्वंट म्हणून आपण जे काम करणार आहोत, नागरी सेवक म्हणून आपण जेही काही पुढे चालून काम करणार आहोत, त्या कामाचा उपयोग कुणाला झाला पाहिजे, तर सामान्य लोकांना त्याचा उपयोग झाला पाहिजे. मग आपण हा जो अभ्यास करतो आहोत त्या अभ्यासातून आपण नक्की शिकलो काय, आजच्या काळात ती जी कुठली विशिष्ट समस्या आहे तिचा रिलिव्हन्स काय आहे, तिची प्रासंगिकता काय आहे, हे जेव्हा हे आपण आपल्या उत्तर लिखाणामध्ये लिहिणं अपेक्षित असतं. जसं हे आपण बघतोय की शेतकऱ्यांचे प्रश्न हे त्या काळी सुद्धा होते आणि आजही ते तितक्याच मोठ्या प्रमाणात आहे. मग जेव्हा UPSC किंवा MPSC स्वातंत्र्य चळवळीच्या काळातली किंवा स्वातंत्र्यपूर्व काळातल्या शेतकऱ्यांच्या अवस्थेबद्दल आपल्याला जे काही प्रश्न विचारती आहे तर त्या प्रश्नाचं उत्तर लिहिताना आपल्याला काही फॅक्च्युअल माहिती द्यायची नाहीये की इथे इथे शेतकऱ्यांचा हा उठाव झाला, तिथे तिथे तो झाला, थोडक्यात ते मांडायचं आहे आपल्याला. पण शेवटी आपल्याला उत्तरात लिहायचं काय आहे, आपल्याला शेवटी त्यांना सांगायचं काय आहे की त्या शेतकरी चळवळीने साध्य काय केलं आणि हे जे काही त्यांनी साध्य केलं हा उपाय आहे, आजच्या काळातही हा उपाय लागू होणार आहे. हे आपण त्या शेतकरी चळवळीतून शिकलो, हे आपण इथे या निष्कर्षामध्ये दाखवून देत असतो. ठीक आहे, त्याच्यामुळे प्रत्येक सिलेबसमध्ये जो कुठला मुद्दा त्यांनी आपल्याला अभ्यासायला दिलेला आहे त्या प्रत्येक मुद्द्याबद्दल जी काही फॅक्च्युअल माहिती आहे, जी काही थोडीफार माहिती आहे ती आपण लिहून घेतो आणि सगळ्यात शेवटी आपण त्याचं मूल्यमापन करतो, आपण त्याचं मूल्यांकन लिहितो की आपल्याला त्याचा वापर कुठलीही समस्या सोडवण्यासाठी कसा होणार आहे. ठीक आहे, तर या शेतकरी चळवळीचं मूल्यांकन लिहा किंवा मूल्यमापन लिहा. भारतातील शेतकरी चळवळींनी स्वतःसाठी म्हणजे शेतकऱ्यांच्या स्वतःसाठी व स्वातंत्र्य संघर्षासाठी कोणतीही महत्त्वाची भूमिका बजावली नाही. कोणतीही महत्त्वाची भूमिका बजावली नाही. आता हे उत्तर लिखाणात आपण हे अतिशय निगेटिव्ह काय म्हणतो, निगेटिव्ह वाक्य लिहितोय. आता समजा उद्या तुम्ही हे उत्तर लिखाणात तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की इतकं निगेटिव्ह लिहायचं का, की भारतीय शेतकऱ्यांनी काहीच भूमिका बजावली नाही, म्हणजे या शेतकरी चळवळींनी स्वतःचं काही भलं नाही केलं आणि स्वातंत्र्य चळवळीचंही काही भलं नाही केलं, एवढं सरसकट निगेटिव्ह विधान करायचं कसं उत्तर लिखाणात? तर पुढे आपण त्याचं उदाहरण देत आहोत आणि उदाहरण देऊन हे पटवून देतोय की हो असंच घडलेलं आहे. तर आता पुढे लिहा, जशी की कोणतीही महत्त्वाची भूमिका बजावली नाही, जशी की चीनमधील शेतकरी चळवळींनी बजावली, जशी की चीनमधील शेतकरी चळवळींनी बजावली. म्हणजे चीनमध्ये शेतकऱ्यांनी जी त्यांच्या स्वातंत्र्याची किंवा त्यांच्या उद्धारासाठी जी काही चळवळ चीनमधल्या शेतकऱ्यांनी बजावली त्याचा अल्टिमेटली फायदा त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर झाला. मात्र भारतातल्या शेतकरी चळवळीमुळे शेतकऱ्यांचा सुद्धा कुठलाही फायदा झाला नाही. आता पुढे लिहून घ्या, काय झालं या चीनमध्ये, काय घडलं, चीनची शेतकरी चळवळ काय होती, कशी होती, लिहा. माओ हा चीनी राज्यकर्ता अत्यंत महत्वाचा, माओने स्वतः शेतकरी वर्ग निर्माण करून, माओने स्वतः शेतकरी वर्ग निर्माण करून त्यांची बौद्धिक जैविक शेतकी स्थापली, शेतकी बौद्धिक जैविक शेतकी स्थापली. भारतात असे कोणतेही नेतृत्व, भारतात असे कोणतेही नेतृत्व उदयास आले नाही.
भारतात असे कोणतेही शेतकरी नेतृत्व उदयास आले नाही. शेतकरी हे त्याच्यातच कंटिन्यू आहे, उदयास आले नाही कॉमा करून त्याच्यातच कंटिन्यू आहे हे वाक्य. शेतकरी हे जाती धर्म यातच विभाजित राहिले. शेतकरी हे जाती धर्म यातच विभाजित राहिले. पुढे लिहा, स्थानिक स्तरावरील उत्स्फूर्त उठावाचे, स्थानिक स्तरावरील उत्स्फूर्त उठावाचे अनेक उदाहरणे आहेत, पण स्थानिक स्तरावरील उत्स्फूर्त उठावाचे म्हणजे उत्स्फूर्तपणे उठाव केला असे अनेक उदाहरणं आपल्याला आढळतात, आहेत असे उदाहरणं. उठावाचे अनेक उदाहरणे आहेत, पण उत्स्फूर्त उठावाचे अनेक उदाहरणे आहेत, पण अखिल भारतीय स्तरावर, अखिल भारतीय स्तरावर म्हणजे संपूर्ण भारत देश पातळीवर संघटित प्रयत्नाचे एकही उदाहरण नाही. संघटित प्रयत्नाचे एकही उदाहरण नाही. स्वातंत्र्यानंतरच्या जमीन सुधारणांचे अपयश, स्वातंत्र्यानंतरच्या जमीन सुधारणांचे अपयश हे देखील शेतकरी चळवळीच्या अपयशाचे हे देखील शेतकरी चळवळीच्या अपयशाचे एक उदाहरण आहे. स्वातंत्र्यानंतरच्या जमीन सुधारणांचे अपयश हे देखील शेतकरी चळवळीच्या अपयशाचे एक उदाहरण आहे. आता हे जे आपण आता लिहून घेतलं याचा संदर्भ आपल्याला परत कशाशी जोडायचा आहे हे सगळं तुम्हाला परत एकदा कुठं कामा येणार आहे बघा. आपल्या सिलेबसमध्येच जे सेक्शन बी आहे, पेपर 1चा सेक्शन बी, त्याच्यात एक टॉपिक आहे. तो टॉपिक काय आहे? 8 नंबरचा एक टॉपिक आहे, planning and economic development. Economic development म्हणजे आर्थिक विकासाचा एक विषय आपल्याला दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये land reforms and agrarian relations म्हणजे जमीन सुधारणा आणि शेतकी संबंध याच्यावर इथे आपल्याला परत एकदा इथे नोट्स बघायचे आहेत. आणि हे सगळं जे हे आपल्याला परत तिथे कामी येणार आहे की स्वातंत्र्योत्तर काळात भारतात ज्या काही जमीन सुधारणा झाल्या आपल्याला माहिती आहे आणि म्हणजे त्याला यश पण आलं असं नाही, पण यशही आलं अपयश सुद्धा आलं. तर त्या जमीन सुधारणा काय होत्या आणि त्याचं अपयश कुठे आणि त्याची सुरुवात किंवा त्याच्या अपयशाचं मूळ कारण काय आहे, तर आपल्या देशातला शेतकरी वर्ग हा अखिल भारतीय स्तरावर कधीच एकजूट झालेला नाहीये. शेतकरी हा नेहमी जाती जातीमध्ये, वर्गावर्गामध्ये विभाजित राहिलेला आहे. त्यामुळे भारतामध्ये अशा काही चांगल्या, जशा चीनमध्ये घडून आल्या तशा कुठल्याही चांगल्या जमीन सुधारणा घडून आल्या नाहीत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे ती आजही तशीच खालावलेली राहिलेली आहे. आणि आता ऑब्विसली आपण MPSCचा अभ्यास करतो आहे, महाराष्ट्राचा अभ्यास करतोय, तर आपल्याला माहिती इवन राज्याचा काय किंवा देशाचा काय, मुळात भारतीय अर्थव्यवस्था ही कायम कृषीप्रधान आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे विषय हे नेहमीच ज्वलंत असतात, शेतकऱ्यांचे प्रश्न हे नेहमीच महत्त्वाचे असतात. तर हे जे काही आपण बघतोय, मी या आधीच्या बऱ्याच लेक्चरमध्ये हे सांगितलेलं आहे की ऑप्शनल विषय आपण हा जो निवडलेला आहे तर या ऑप्शनल विषयामध्ये आपल्याला हे जे काही वेगळे वेगळे संदर्भ येतात, भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास आपण शिकतो, भारताचं राजकारण आपण शिकतो, राजकारण शिकण्यासाठी आपल्याला भारताचं अर्थकारण म्हणजे अर्थव्यवस्था शिकावी लागते. तर हे सगळे जे वेगवेगळे मुद्दे आपण इथे आपल्या या पॉलिटिकल सायन्स राज्यशास्त्र ऑप्शनमध्ये शिकतो आहोत, याचा वापर आपल्याला निबंध लिखाण करताना किंवा GSच्या प्रश्नांची, generalstudies सामान्य अध्ययनच्या प्रश्नाची उत्तरं देताना किंवा अगदी आपण UPSC किंवा MPSCच्या इंटरव्ह्यूमध्ये जरी गेलो तरी तिथे सुद्धा ही माहिती किंवा हे संदर्भ आपल्याला उपयोगी येतात. आता जसं समजा कोणी आपल्यापैकी किंवा आपले बहुतांश जण असतात ज्यांचं काहीतरी शेतीची पार्श्वभूमी असतेच, मग उद्या जर कधी इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला हा विचारलं की आजही भारतीय शेतकरी का एवढ्या हालाकीच्या अवस्थेत आहेत, तर याचा संदर्भ आपल्याला माहिती आहे की स्वातंत्र्यपूर्व काळापासून आपल्या देशात ही परिस्थिती आली आहे की जमीन सुधारणा कधी व्यवस्थित झालेल्या नाही आहेत, आपला शेतकरी वर्ग हा कधीच संघटित राहिलेला नाही आहे. मग आपलं हे उत्तर सबस्टॅन्शिएट करताना, आपल्या उत्तराचं समर्थन करताना आपण चीनमधलं उदाहरण देऊ शकतो की तिथे चीनचे जे अध्यक्ष होते माओ यांनी स्वतः शेतकऱ्यांचा वर्ग निर्माण केला आणि त्या शेतकऱ्यांसाठी जे काही जैविक पद्धतीने त्यांना जे काही सगळं करता येईल ते करण्यासाठी विशेषत्वाने प्रयत्न केले, ते भारतात झाले नाही. तर असं ही जी माहिती आहे ही आपल्याला विविध ठिकाणी उपयोगी पडू शकते. तर अभ्यास करताना नेहमी आपण असा काय म्हणता येईल ना, वाईड अँगलनी किंवा 360 डिग्रीने आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे की आपण जे काही वाचतो आहोत याचा उपयोग आपण कुठेही करू शकतो. त्यामुळे जे काही आपण लिहितो आहोत ते व्यवस्थित समजून घेत लिहिणं गरजेचं असतं. तर हा आपण बघितला भारतीय शेतकरी चळवळीचा जो काही इतिहास आहे स्वातंत्र्यपूर्व काळाचा, तो इतिहास आपण या लेक्चरमध्ये बघितला. पुढच्या लेक्चरमध्ये आपण नवीन टॉपिक सुरू करूया.